The struggle of supremacy. Do you know anything about that? तुम्ही काही ऐकलंय याबद्दल? आणि जर का नाही तर ही व्हिडिओ नक्की बघा. जेव्हा केव्हा एखादा विद्यार्थी लॉ स्कूलमध्ये एंटर करतो, त्याचे प्रोफेसर त्याला सर्वात आधी एकच प्रश्न विचारतात, तो म्हणजे तुला ह्या केस बद्दल माहित आहे का? आणि ती केस म्हणजे केशवानंद भारतीची केस. आपण सर्वांनीच याबद्दल काही ऐकलेलंच असेल, पण आज मी तुम्हाला ते शॉर्टमध्ये सांगणार आहे. आपले प्रोफेसर आपल्याला नक्कीच सांगतात की ही सर्वात जास्त दिवस चालणारी केस आहे. 68 डेज पर्यंत ही केस चालली होती आणि त्यामुळे 100 पेक्षा जास्त केसेस ह्या पेंडिंग पडल्या होत्या. तुम्ही विचार करू शकता की ही केवढी मोठी केस असेल. इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या हिस्ट्री मधली सर्वात मोठी केस म्हणजे His Holiness of Kesavananda Bharati versus Union of India. आणि या केसचं जर का तुम्ही जजमेंट बघाल तर ते 703 पेजेसचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये याबद्दलच काही इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार आहोत. Hey everyone, welcome back to my channel. I am Neha and you are watching Think Lawfully. So let's start the video. 1973 मध्ये सुप्रीम कोर्टाच्या 13 जजेस बेंचने एक हिस्टॉरिकल डिसिजन दिला, तो पण in the case of Kesavananda Bharati versus State of Kerala. पण काय होती ही केस, कशाबद्दल होती, तर चला आपण ते जाणून घेऊया. केशवानंद भारती हे हिंदू भिक्षू होते. त्यांनी त्यांची लँड अक्वायर करण्याच्या अटेम्प्टबद्दल आणि रिलिजियस फ्रीडम काही रिस्ट्रिक्ट केल्याबद्दल केरला गव्हर्नमेंटकडे एक केस दाखल केली होती. पण ती केस फंडामेंटल क्वेश्चन रेज करत होती about the powers of the Parliament to amend the Constitution. पार्लमेंटच्या जे काही पॉवर्स आहे कॉन्स्टिट्यूशन अमेंड करण्याच्या, त्यावरती एक फंडामेंटल क्वेश्चन रेज करत होती. यावर सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं, Parliament can amend Constitution subject to the basic structure of that Constitution. म्हणजेच काय, पार्लमेंटला पॉवर्स आहे कॉन्स्टिट्यूशन अमेंड करण्याचे, पण जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे कॉन्स्टिट्यूशनचं त्याला धरूनच, त्या व्यतिरिक्त नाही. गोलकनाथची केस देखील ओव्हररूल करण्यात आली. त्यानंतर 24th आणि 25th constitutional amendments या देखील व्हॅलिड करण्यात आल्या. त्याचबरोबर पार्लमेंटच्या पॉवर्सवर काही इम्प्लाइड लिमिटेशन्स देखील सुप्रीम कोर्टाने या केसद्वारे लावले होते. या केशवानंद भारती केसमुळे इंडियन कॉन्स्टिट्यूशन लॉजवर, पॉलिटिक्सवर, सोसायटीवर खूप मोठा इम्पॅक्ट झाला. That's it for today's video on Kesavananda Bharati case. I hope तुम्हाला इंडियन कॉन्स्टिट्यूशन लॉच्या या महत्वाच्या केसबद्दल ऐकून नक्कीच काहीतरी इन्फॉर्मेशन मिळाली असेल. Don't forget to like, share and subscribe for more content like this. Thanks for watching. See you in the next video. Bye bye.